Hingoli जिल्ह्यात मृग नक्षत्राचा पाऊस झाल्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली, परंतु मागील 8 ते 10 दिवसांपासून पावसाने दडी मारल्यामुळे परिसरातील शेतकरी हवालदिल झाला आहे. यावेळी महागा मोलाचे बी बियाणे आणून पेरणी केली, परंतु येत्या 2 दिवसात पाऊस झाला नाही तर शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट येऊ शकते. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नंदू परदेशी यांनी.
आज आपण पाहत आहात वसमत तालुक्यामध्ये पाऊस न पडल्यामुळे आणि सुरुवातीचा अल्पशा थोड्याशा पाऊस पडल्यानंतर शेतकऱ्यांनी जे पेरण्या केलेल्या आहेत तर त्या पेरण्यामुळे आज आपण पाहत आहात की शेतामध्ये उगवण थोडीफार झालेली आहे, पण या उगवणीचा जर पुढे पाऊस नाही पडला तर दुबार पेरणी करण्याचं संकट शेतकऱ्यावर येऊ शकते. याबाबत आज आपण Hingoli जिल्ह्यामध्ये, संपूर्ण Hingoli जिल्ह्यामध्ये दुष्काळ सदृश वातावरण निर्माण झालेलं आहे आणि याचमुळे शेतकरी आज चिंतातूर आहे की पाऊस कधी पडतो यासाठी आज शेतकरी प्रतीक्षेत आहे. सर्वच जे काही पेरण्या झालेल्या आहेत, ऊस असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, तर याबाबत शेतकरी फार चिंतातूर झालेला आहे. वसमत तालुक्यातील सर्व जिल्ह्यातीलच म्हणता येईल दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. NTV news मराठीसाठी नंदू परदेशी, वसमत, Hingoli.